गगनबावडा तालुका बिबट्यांचा हॉटस्पॉट बनलाय. या भागात बिबट्यांचा राजरोस वावर सुरू असून नागरी वस्तीत घुसून पशुधनावर हल्ले करण्याचं प्रमाण वाढलं आहे. तालुक्यात वन्य प्राण्यांकडून झालेल्या नुकसानीत तीस पाळीव प्राण्यांचा बळी गेलाय. सुमारे तीन हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांच्या शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय. तर आजपर्यंत चौदा जणांवर बिबट्यानं हल्ला करून त्यांना जखमी केलंय. त्यापैकी काही जणांचा मृत्यूही झालाय. सध्या तालुक्यात गळीत हंगामासाठी ऊसतोड मजुरांच्या अनेक टोळ्या दाखल झाल्यात. बिबट्यांच्या वावरामुळे या कुटुंबांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. गगनबावडा तालुक्यात गळीत हंगामासाठी टोळ्या दाखल झाल्या आहेत. ऊस तोडीसाठी आलेल्या ऊस मजुरांबरोबर बिबट्यांचं आव्हान आहे. साखर कारखान्यांचा हंगाम सुरू झालाय. बीड, धाराशिव, विजापूर, पंढरपूर आणि जत भागातून ऊसतोड मजूर परिवारासह आपली जनावरं घेऊन गगनबावडा तालुक्यात येतात. राहुटी खोपी उभारून ते राहण्याची व्यवस्था करतात. त्यासाठी कारखान्यांची मदतही घेतात. काही वेळेस लहान मुलांचा पाळणा सरीतच केला जातो. मात्र गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचे हल्ले वाढल्यानं ऊसतोडणी मजुरांच्या कुटुंबाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. बिबट्यापासून बचावासाठी कोणतीच सक्षम यंत्रणा मजुरांकडे नाही. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हा तीन महिन्यांचा बिबट्यांचा प्रजनन काळ असतो. त्यांना आपल्या बछड्यांची सुरक्षितता जंगलापेक्षा उसात अधिक वाटते. त्यामुळे बिबटे बछड्यांना उसात सुरक्षित ठेवण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फिरत असतात. अशा वेळेस ऊसतोडणी मजुरांवरही बिबट्याकडून हल्ला होण्याची शक्यता आहे. सध्या तालुक्यातील पाळीव जनावरांवर बिबट्याचे वारंवार हल्ले होत असून त्यात अनेक जनावरांचा बळी गेलाय. आता ऊसतोड मजूर किंवा त्यांच्या कुटुंबावर हल्ला होऊ नये यासाठी वन विभागानं तातडीनं प्रयत्न करावेत अशी मागणी होत आहे. B News साठी गगनबावड्याहून चंद्रकांत पाटील.